अंबरनाथमध्ये भाजपनं आज पालिकेवर विशाल मोर्चा काढला अंबरनाथकरांच्या समस्या एका महिन्यात सोडवा अन्यथा पालिकेला टाळं ठोकू असा इशारा यावेळी भाजपचे प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले यांनी दिला अंबरनाथच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून अंबरनाथ पालिकेवर हा मोर्चा काढण्यात आला पालिकेच्या आवारात हा मोर्चा येताच मुख्याधिकाऱ्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारण्यात आले मुख्याधिकारी उपस्थित नसल्यानं भाजप पदाधिकाऱ्यांनी पालिकेच्या पॅसेजमध्ये ठिय्या आंदोलन केलं यावेळी चर्चा करण्यासाठी आलेल्या उपमुख्याधिकाऱ्यांवर भाजप कार्यकर्त्यांनी खोट्या नोटा फेकत निषेध केला अमरनाथ पालिकेत मोठा गोलमाल सुरू असून कामं न करता खोटी बिलं काढली जात आहेत कार्यकर्ते समस्या सोडवण्यासाठी पालिकेत हेलपाटे मारत आहेत मात्र त्यांची कामं होत नाहीत शहरातल्या सार्वजनिक शौचालयांची अवस्था बिकट असून मुख्याधिकाऱ्यांनी हे शौचालय वापरून दाखवल्यास एक लाख रुपये देऊ असं आव्हान गुलाबराव करंजुले यांनी दिलंय शहरातलं भाजी मार्केट एकोणीसशे बहात्तर साली उभारलं असून त्याची इमारत जीर्ण होऊनही पुनर्विकास झालेला नाही डांबरीकरण केलेल्या रस्त्यांना खड्डे पडत आहेत ही पालिकेला टाळत ठोकू असा इशारा यावेळी करंजुले यांनी दिला केंद्रात सत्ता आमची आहे महाराष्ट्रात सत्ता आमची आहे परंतु अंबरनाथ नगरमध्ये चाललेला जो गोलमाल आहे आणि त्या गोलमालसाठी अंबरनाथमधल्या तिन्ही मंडळातर्फे हा मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं अनेक वर्षापासून अनेक महिन्यापासून कार्यकर्ते आपले हेलपाटे घालतात या नगरपालिकेमध्ये अशी वरड आहे की बोगस बिलं काढली जातात कामं न करता बिलं काढली जातात जनतेचा पैशाचा गैरवापर केला जातो अतिशय घाणेरड्या पद्धतीने स शौचालय आहेत करोडो रुपये खर्च केले जातात पण त्याचा जो फायदा सर्वसामान्य नागरिकाला मिळाला पाहिजे तो मिळत नाही मी सांगतो मुख्य अधिकारी साहेबांनी मी सांगतो ते शौचालय एक दिवस वापरावं मी त्यांना एक लाख रुपये देईल भाजी मार्केटचा प्रश्न आहे एकोणीसशे बहात्तर साली आहे भाजी मार्केट बांधलेलं आहे साधारणतः तीस ते पस्तीस वर्षामध्ये इमारत ही जीर्ण होती परंतु आजपर्यंत जवळजवळ पंचावन्न वर्ष होऊनसुद्धा ह्या भाजी मार्केटचं पुनर् पुनर्निर्मिती झालेली नाही रस्त्यांचा प्रश्न आहे रस्ते चार महिन्यापूर्वी डांबरीकरण केलं आत्ता तिथे खड्डे पडलेत जर एक महिना त्यांनी कामं नाही केली तर अभिजित करंजुले सरनी सांगितल्याप्रमाणे या नगरपालिकेला टाळा ठोको आणि परत या नगरपालिकेत सीओ दिसणार नाही अशी व्यवस्था आम्ही करू या मोर्चाला भाजपचे नेते शशिकांत कांबळे नंदू परब अभिजित करंजुले विश्वजित करंजुले प्रजेश तेलंगी लक्ष्मण पंत भाजपचे सर्व माजी नगरसेवक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते एकमत न्यूज अंबरनाथ संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही त्यामुळं कधीही हार मानू नका बातमी म्हणजेच एकमत न्यूज